अजितदादांच्या खुर्चीवर सुनेत्रा पवार बसणार. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर अवघ्या 24 तासांत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये वारसदार आणि नेतृत्व यावरून चर्चेला सुरुवात झाली आहे. संस्कार झाल्यानंतर लगेचच मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावे अशी मागणी केली आहे. या मागणीने महायुती सरकार आणि राष्ट्रवादीत खळबळ उडाली असून अजितदादांच्या खुर्चीवर वहिनी बसणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. अजित पवार यांच्या अंत्यविधीनंतर भावूक झालेल्या मंत्री नरहरी झिरवाळ यांनी थेट सुनेत्रा पवार यांचे नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे केले. ते म्हणाले, दादांनी हा पक्ष रक्ताचं पाणी करून उभा केला, आज तो टिकवायचा असेल तर पवार कुटुंबातील व्यक्तीच पुढे हवे. सुनेत्रा वहिनींनी मंत्रिमंडळात स्थान देऊन उपमुख्यमंत्री करणे ही कार्यकर्त्यांची प्रामाणिक भावना आहे. वरिष्ठ नेत्यांनी यांचा गांभीर्याने विचार करावा. झिरवाळ यांच्या या विधानाने पक्षातील ज्येष्ठ नेत्यांमध्ये चर्चा उडाली. अजित पवारांच्या जाण्याने निर्माण झालेल्या पोकळीमुळे राष्ट्रवादीत दोन मतप्रवाह दिसत आहे. सुनेत्रा पवार सध्या राज्यसभा खासदार आहेत. त्यांना राज्य राजकारणातून आणून उपमुख्यमंत्री केल्यास विधानसभा निवडणुकीपूर्वी कार्यकर्त्यांमध्ये मोठी एकजूट आणि भावनिक लाट निर्माण होऊ शकते. पवार कुटुंबाचा वारसा टिकवण्यासाठी हा पर्याय सुरक्षित मानला जात आहे. छगन भुजबळ, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यासारखे ज्येष्ठ नेते या प्रस्तावावर काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे बसणार आहे.